कुठे लावतीय सकाळला? कुठं लावती तू रश्मीला आणायला? आला का तुला लाज पाहिजे लाज रश्मीला आणायला लावायला. रश्मीला सांगतो ना मी फोन करून येऊच नको म्हणून, तिकडंच राहा म्हणून सनी.
अहो काय बोलताय तुम्ही शालिनीचे बाबा? हा आता रश्मी किती दिवस झाला आता आई आई बापाच्या इकडेच राहणार आहे, कायमच राहणार आहे का? राग राग गेली आहे. हा नाही हो का, होत्याच असतात भांडणं तंट्या होत असतात. मग नणंद बोलली म्हणून सर एवढं काय मनाला लावून घेते, आईच्या इकडे गेली एवढे राग राग. आता आई बाप काय तिला कायमच सांभाळणार आहेत का? आता मी सगळं माघार घेऊन सनी उलट मी म्हणायला पाहिजे की नाही बाई माझी सून राग राग गेली तर बघू आता मी आणतच नाहीये, कधी मनाने येईन तेव्हा येईन, असं मी म्हणायला पाहिजे का नाही? पण मग आपली मी काय म्हणते, माझ्या भावाला सकाळला म्हणलं जा म्हणलं तिकडे शांताबाईच्या इकडं आणि ये म्हणलं न रश्मीला घेऊन सनी, काय चुकलं?
कशाला बोलवते रश्मीला? मला चांगलंच कळालंय, कळलं का? तुला कामाचं नेट पडतंय ना. आला का रानामाळा सुद्धा एवढं येत नाहीये तू, तुला एवढं कामाचं नेट पडतंय म्हणजे तुला सु रश्मीची चिंता नाही, तिच्या संसाराची चिंता नाहीये. तुला काम करायला ना मोल करीन पाहिजे, मोल करीन. हा अजिबात येणार नाही रश्मी, मी फोन करून सांगतो ना. आणि कुणी जायचं नाही रश्मीला आणायला, राहू दे आईबापाची इकडेच तिला. हा आणि आणायला जायचं म्हण- म्हणल्यानंतर मी जाईल, जायचं का नाही म्हणून सनी. हा लागली शिकवायला मला.
हे बघा तुम्ही उगं माझ्यावर चिडू नका, तुम्ही जेवण हे करा, मी माझ्या सुनबाईला ठीक आहे, मी आणि सकाळ जाईन शालेने आम्ही दोघी तिघी जाईन आणि रश्मीला घेऊन येतो. तिच्या संसाराची काळजी म्हणूनच म्हणते मी तिला, म्हणते ना एवढा राग कसला आलाय तुला माझी पुरगी बोलली म्हणून. हा आता माझ्या पुरीला थोडासा राग आला, तिला असं वाटलं की बाबांनी कशाला बाया मारायचं, आता इवाई जावाई पावल्यात नातवंड आल्यात मग कशाला मारायचं तुम्ही, तुम्हाला कळायला पाहिजे ना बायकोला कसं हाणावा सुनासमोर काय करावा म्हणून. ते शालिनीला राग आला आणि रश्मीला बोलली, तर रश्मी लगेच बॅग घेऊन सरी पुरीला तुरू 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 घेऊन सरी नवऱ्याला पुढे घालून गेली तिकडं. हा तिला कळायला पाहिजे ना जरा. अगं काय नाही आई, काय माहितीये का बाबांना पण चांगलं कळालंय, बाबांना सुद्धा आहे ना पोरगी घरात न गई हाय ना बाबा. ठीक आहे बाबा मी जाते, तसं माझं लग्न झालंय म्हणल्यानंतर आता मला इथं काय अधिकार आहे बापाच्या आई बाबाच्या इथं राहायला, बरोबर आहे का नाही हो? ठीक आहे आई, मी आहे ना माझा आवडती बॅग ही भरती आणि मी जाते, मग तुझ्या सुनबाईला आण. बाबांना असं वाटतंय की शालिनी इथं आहे ना, मग त्यांच्या लाडक्या सुनबाईला रश्मीला लय छळल हानर मारन. अहो बाबा काय माहितीये का, तुम्ही ना तुमच्या पुरीला कधीच ओळखू शकलं नाही आणि तुम्ही तुमच्या पुरीचा कधीच विचार नाही केला. लग्न लावून दिलं कसं तरी, तुम्हाला पोरगी लय जड झालते ना म्हणून कसल्या तरी भिकाऱ्यासोबत माझं लग्न लावून दिलं. बघितलं ना, झाला का संसार माझा? नाही झाला ना. मग माझ्या आईने विचार केला, संजय सोबत लग्न लावलं, पण आहे ना त्या संजय पण चांगला निघाला, माझं नशीब चांगलं म्हणून बिचारा चांगला निघाला. पण बाबा तुम्ही कधीच माझा विचार केला नाही बघा, पोरगी जडच होती तुम्हाला. तुम्हाला आहे ना अक्षरशः तुम्हाला मुलगा मुलगा म्हणजे तुम्हाला मुलगा वंश वंश लय वाटतो तुम्हाला, पण मुलगी म्हणले की तुम्हाला अक्षरशः काय होतं काय माहीत नाही का, तुमचं डोकं दुखायला लागतं मुलगी झाली की. ही आहे ना तुमच्यापासून तुम्ही असं भेदभाव करता बघा.
नाही तू उगाच काही बोलत जाऊ नको. आता तुला तू मध्येच काही की पोराला आणि पोरीला भेदभाव कधी केलं मी भेदभाव? हा आला का तू जन्मली जन्मली होती त्यावेळेस मी किती आनंद होतो माहितीये का? आणि कधी तुला कोण म्हणलं भेदभाव केलं म्हणून? ही तुझ्या आईने सांगितलं असेल वाकट्या तोंडाची नेन. हा कधी भेदभाव केलं? जेवढं सूर्यस्वर प्रेम आहे ना माझं तेवढं तुझ्यावर आहे. पण पण तुझं कारस्थान बघून सनी आहे ना तुला कसं सरळ करायचं कसं हे करायचं म्हणून मी अक्षरशः सुधारायचा प्रयत्न करत होतो मी. तू किती वाकड्या मार्गाला निघाली होती माहिती आहे का? आणि हे बघ शालिनी, तू अजून तसंच करते बघ, तू परत त्या रस्त्याला जाऊ नको बरं का. हा तुला आहे ना पोलीस स्टेशनमधून जेलमधून सोडवलं, तुला तुझ्या न- सका मामाला सोडवलं, तुझ्या आईला सोडवलं, सगळ्यांना सोडवलं. कशामुळं? प्रेम आहे म्हणूनच सोडवलं ना. एवढ्या चुका केल्या तरी सोडवलं ना तुम्हाला.
परत जर तुम्ही ते चुका करत असेल तर मी अक्षरशः ना लय कोटरमन करेल मग, लक्षात ठेव. आणि शालिनी, तुझं लग्न झालंय ना, म्हणते ना चांगला आहे संजय नवरा, तर मला असं वाटतं, हे बघ, तू काय मला जड नाही झाली, ही तुझंच घर आहे आणि ती तुझंच घर आहे, पण मला असं वाटतं तू जरा तिकडे राहिली तर जरा संसारिक होशील, संसारामध्ये मन लागल, हे म्हणतोय मी तुला.
ठीक आहे बाबा, तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणताय ना, पोरीवर पण प्रेम आहे ना. तुम्ही रश्मीवर जेवढं प्रेम करता तुमच्या सुनावर, परत तुमच्या पोरावर, तेवढं तुमच्या पोरीवर पण प्रेम आहे म्हणताय ना. तर ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय ना नवऱ्याच्या इकडेच राहा, तुझं संसारामध्ये मन रमल ही होईल, ठीक आहे मी जाते ना, मी सांगितलं ना मी आता जाते म्हणून. पण बाबा अं, एक काम करा ना, मग जावा ना तुमच्या सून तुमच्या ऐकते का बघा, रश्मीला फोन लावा बरं, किंवा शांताबाईला फोन फोन लावा, ये म्हणावं रश्मीला घेऊन सनी ये म्हणावं, बघा येते का. कारण आईने मगाशी फोन लावला होता तर रश्मीने फोन उचलला नाही आणि त्या शांताबाईने पण फोन नाही उचलला. एकदा नाही दोनदा तीनदा फोन लावला होता माझ्या मोबाईलवरून, एकदा सुद्धा बाबा फोन नाही उचलला. म्हणजे बघितलं का त्यांना किती माजोरडापणा आहे ती. हा नाही आ- त्या रश्मीचा आई वडील तिला कायमचं सांभाळणार आहेत का? हा एवढी तिची चुका असून सनी सगळ्या चुका तिच्याच होत्या, तरी पण ती राग राग कोण गेलं घर सोडून कोण गेलं, आम्ही हकललं नाही तिला, ती गेली का नाही बॅग भरून सनी रागाने. मग आता ती रागाने गेली म्हणल्यानंतर तरी पण आई म्हणते की फोन कर, अं, तिची माफी मागून आपण तिला बोलू, ही म्हणते सगळं तिच्या संसारासाठी, तरी पण फोन उचला नाही. मग बघा ना तुम्ही फोन करून तुमचा फोन उचलते का, कळल मला पण मग. आणि बोलवा तिला इकडे ये म्हणावं, जा सगळं इसरून सनी, रश्मीला इकडे बोलवा, मी माझ्या नवऱ्याच्या इकडे जाते. आणि हे बघा अं, आईला आहे ना जरा थोडं सुनासमोर किंवा पोरासमोर जरा हाणायचं कमी करा बाबा, आणि ओरड ओरडू पण नका, पहिलं होतं आता नका तसं करू. आलं नाही एक मिनटं नाही सुरेशचे बाबा, नाही नाही तुम्हाला असं वाटतंय ना मी सुनाला काय बोलाय ना ग ते असं सगळं ठीक आहे, सगळं व्यवस्थित होईल, हं? सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही एक काम करा, माझ्या शालिनीने तर अक्षरशः मी अक्षरशः अं, तिला अक्षरशः त्या संजयसोबत लग्न करायला बळजबरी केलं आणि तिचं कल्याणच झालं, तिचं लय अक्षरशः सोन्याहून पिवळं झालंय माझ्या शालिनीचं. पण का नाही माझी एक इच्छा आहे बघा, तुम्ही काय करा माहिती आहे का, तुमच्या सुनाला पण घेऊन यायचंच आहे आणि ते शांताबाईला तर फोन लावाच. आणि माझी शालिनी पण आहे ना इकडे जास्त येणार नाही माहेरमध्ये, माहेरमध्ये आली तर दोन दिवस राहील लेकरू माझं कधी आणि जाईल लगेच निघून, आणि दोन दोन तीन तीन महिने नाही यायची माझी पोरगी, असू द्या करल माझी पोरगी, पण माझ्या पोरीची एक इच्छा पूर्ण करा. लय म्हणता ना तुम्ही शालिनी शालिनीमध्ये आणि सुरेशमध्ये भेदभाव भेदभाव नाही केला तर ठीक आहे. हं? काय करा, अं, संजय ना का संजय, त्याचा आई वडील त्याचा आई वडील म्हणणार का नाही त्यांच्या तिकडे घरी जावा आणि म्हणायचं अं, हातापाया जोडा तुम्ही, त्यांच्या हातापाया पडा, काय करायचं ते करा, तुम्ही काय बोलायचं ते बोला, ते मला काय सांगू नका, पण माझ्या पुरीचं शालिनीचं आहे ना मला थाटामाटात लग्न बघायचंय, जा त्यांच्या घरी जा आणि त्यांना सांगा की माझ्या पुरीचं थाटामाटात लग्न करायचंय, सगळ्यांनी आपण एकत्र येऊन हे करून जरा सगळं ठरवू आणि माझ्या पुरीच्या थाटामाटात लग्न करून मगच मी माझ्या शालिनीला पाठवल, तोपर्यंत माझी शालिनी इथंच राहील.
अं, भाऊजी अक्का, अं, शालिनीच्या मंडपामध्ये माझं लग्न. अं, अक्का स- सांग ना भाऊजीला. ऐ तू जरा थोबाड बंद कर, कळलं का? ही घरात मी राहून देत आहे ना हीच मोठा फण आहे.
हो, मोठेपणा कसला मोठेपणा, माझं माझा भाऊ मरणाचं काम करू लागताय तुम्हाला आणि त्याला काय तुम्ही पगार देता का, काय पैसे देता? हा फुकट काम करू लागतोय ना ती, दुसरीकडे करायचं म्हटलं तर अक्षरशः बघा किती पगार घेईन ती मरणाचं, पण बिचारा राहतोय म्हणून सनी अक्षरशः इमानदारीने काम करतोय ती, आणि त्याचं लग्न लावून दिलं पण काय होतंय त्याला? हा ती पण हाय ती दोघाचं प्रेम हाय ती कुठली संगी म्हणणारी. तुम्ही त्याला सांगितलं त्या संगी म्हणणाऱ्याच्या बापाला की माझा भाऊ चांगला नाही आणि काय हा नाही काय, आता सुधारलाय की झालं की सुधारला, वाईट म- मी म्हणते ना आधी वाईट वागत होता पण आता काय झालं, चांगला वागतोय ती पण.
अगं एक काम करू ना, काय करू, सगळ्यांचेच लग्न आपण आहे ना राहू दे, आपल्या दोघांचंच लग्न थाटामाटात करू. हं? तशी तू आधी म्हणत होती ना हवस पूर्ण नाही झाली, आपल्या दोघांचंच लग्न करू आपण थाटामाटात, सगळ्या नातेवाईकाला बोलू. हं? चालेल का म्हातारपणी आता?
काय बाय तुम्ही तर काहीतरीच, आता म्हातारपण असते बाय, हवस कसली हो? काय तुम्ही काय बोलता?
च्यायला हिच्या हिला खरंच वाटायला लागलं काय आडमुठ डोक्याचे? हा तुला खरं वाटायला लागलं का? हा तुला मी टुमणं दिलं टुमणं, यायला आडमुठ डोक्याची ती आडमुठ डोक्याची. हा हे बघ, शालिनीचं मोठं नाही लग्न होणार आणि कुणाचं तुझ्या भावाचं लग्न होऊन देणार नाही मी, कळलं का? हा आणि शालिनीचं तसं तू लग्न केलंय ना, थाटामाटात लग्न कशाला करायचंय तुला?
असं कसं होणार नाही? मग ठीक आहे, माझी शालिनी इथं राहील, मी माझ्या जावायला इथंच बोलवते राहायला. मी जाणार, ती माझी पोरगी ना तिकडे जाणारच नाही, इथंच राहील. परत म्हणायचं नाही रश्मीचं तिचं जमत नाही, अं, शालिनी इथं राहिली का? तिचा इसा नाही आहे काय? माझ्या पुरीचा इसा आहे ना अर्धा, तिला मी इसा देईन आणि तिच्या तिच्या वाटणीत राहील. मग मग परत म्हणू नका तुम्ही रश्मीची त्या दोघीची भांडणं होत्यात म्हणून. सांगितलं होतं ना माझ्या पुरीला आहे ना, माझ्या पुरीच माझी इच्छा आहे, माझ्या शालिनीचं थाटामाटात मस्त लग्न करायचंय. त्या शालिनीच्या तिकडे ते असं जावा, तिकडं सासरी जावा आणि त्यांना काय म्हणायचं ते म्हणा, थाटामाटात लग्न करायचं म्हणायचं, दोघांनी मिळून खर्च बिर्च करू. अगं आई कशाला आता माझं थाटामाटात लग्न, जाऊ दे, काय नाही केलं म्हणून एवढं काय प्रॉब्लेम नाही, जाऊ दे. बाबांना असं वाटतंय ना मी तर नाही राहावं, तर आई जाते माझी मी, राहू दे, नको तुम्ही माझ्यामुळं तुमच्या दोघांचे भांडणं नको आहे मला. नाही शालिनी तू गबस, तुझी ना हवस मवस कधीच पूर्ण केलं नाही ह्या बापानी. ते सूर्य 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 जशी रश्मी आली तशी त्यांना काय झालंय काय माहीत, हा काय त्या सुनाने जादू केली काय माहीत, लय सुन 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 करताय. हा पण पुरीकडे अजिबात सगळं दुर्लक्ष केलंय, आईनीच आईचंच करते का सगळं करायचं? काय नाही मी बरोबर बोलती, तू अजिबात जायचं नाहीये इथून जी जाशील ना आता तर अक्षरशः लग्न करून मस्तपैकी चांगली थाटामाटात जाशील, त्याशिवाय नाही अजिबात.
हो हो अक्का बरोबर बोलली, ठीक आहे चालेल, तू म्हणते ना तर ठीक आहे, जा तुम्ही त्या संजयच्या आईबापाला भेट तू, काय नाव ती सावकार का काय ना, आता मला माहीत नाहीये ती कशी माणसं आणि कशी नाहीये, म्हण तुम्ही काय बोलायचं ते बोलतो, थाटामाटात लग्न करायचं. आणि ती जर नाही म्हणली तर हे बघ आपल्याला सगळं खर्च करून शालिनीचं थाटामाटात लग्न करावं लागेल, त्यांना एवढं फोर्स करून चालणार नाही, कळलं का? पण कमीत कमी ना शालिनी तुझ्या संसाराकडे बारकाईने लक्ष दे जरा. हां
मग ठीक आहे जावा आजच. आणि हां रश्मीला यायचं असेल तर ये म्हणाव, ना तर नको येऊ, ते तुमची तुम्ही बघा. आता मी तर सांगायचं काम केलं, ते आता तिकडंच आहे ना रश्मीच्या जिकडं माहेर आहे तिकडंच आहे ना शालिनीचं पण सासर, तर आहे ना जावा मग शांताबाईला तिच्या नवऱ्याला घेऊन सनी, ते माणसं काय म्हणतात ते बघा. आणि शालिनीचं थाटामाटात लग्न करायचं, हळदी बिळदी बांगड्याचा कार्यक्रम सगळा करणार आहे मी, माझी हाऊस करायची, शालिनीची नाही, कळलं का? त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते बघा, पुरीचं एवढं तरी म्हणताय ना प्रेम प्रेम, कळलं ह्यातमध्ये तुमचं प्रेम. जावा करा त्या शांताबाईला फोन, आज येतोय म्हणून सनी, आणि सांगा शालिनीचं लग्न आहे म्हणून.
अक्का वा वा वा, मस्त बरं का मस्त. अक्का माझं पण लग्न करायचंय ग, सांग की तू तरी चल ना का त्या संगीच्या बापाला भेट, सांग की माझा भाऊ किती चांगला आहे ते. आता काय तू तुझा संसार बसवला, तुला असं वाटत नाही का की भावाचा पण संसार हो मस्तपैकी भावाची लेकरं बाळ हो, तुला वाटत नाही का? हा काय रे शालिनी बाळा, वाटतंय का नाही मामाचं लग्न व्हावं म्हणून, तू सांग बरं.
का थांब जरा. हा शालिनीचं तुझं काय एका मांडवात लग्न करायचं का मामाचं आणि भाचीचं? काय बोलतोय तू? थांब जरा, तुझं लग्न थाटामाटातच करू. अक्कावर विश्वास आहे ना तुझ्या बहिणीवर? हा थांब, शालिनीचं तर माझ्या शालिनीचं होती की थाटामाटात तिची हवस ही सगळी. हा मग तुझंही लग्न करायला येईल. नको तू घाबरू. हं? आई तू काय बोलते माहिती आहे का? तू बाबांना सांगितलंय थाटामाटात लग्न आणि त्या संजयच्या आईबापाला भेटायला सांगितले. अगं तुला मी सगळं सांगितलं ना. हा अगं आम्ही भाड्याने राहतोय आई, आणि ते संजयच्या आईबापाने संजयला आणि मला बाहेर काढलंय. त्यांना मी सून म्हणून सर एक्सेप्ट नाहीये त्यांना, माहितीये का? मग त्यांनी जर मला एक्सेप्ट केलं नाहीये तर कसं काय ती तयार होणार लग्नाला? बाबांचा अपमान करतील अगं आई ती. शालिनी तुझा बाप लय चुरू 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 बोलतो ना, सुन समर सून म्हणत नाही, पोरग म्हणत नाही, काय कोण चार माणसं पाहुणं आलं तर म्हणत नाही, मला हाणतो लाता बुक्याने हाणतो जनावरासारखं. हा कधी बायकोची कदर केली का? मग नाही कळल ना बाहेरच्या लोकांनी जर त्याचा अपमान केला, पान उतारा केला, हा पोरीसाठी जर थोडं हात हातापाय पडलं तर कसं वाटतंय कळू दे ना त्याला पण. हा म्हणजे घरातच बायकोसोबत लय रुबाब दाखवायचा का? जाऊ दे, बघू दे, मी सांगितलंय ना आता, ठीक आहे बोललाय ना तुझा बाप, तर काय करतो हेच बघायचंय मला. अगं आई पण तुला माहित नाही ग, ते संजयच्या आई वडील मला नाही वाटत की ती मानतील म्हणून. आले नाही तू आता कुठं सुद्धा जायचं नाही. हं? आता तुझं दोन चार दिवसात एवढ्या आठ दिवसात मस्त लग्न करायचं थाटामाटात, हळदीचा कार्यक्रम, बांगड्या भरायचा कार्यक्रम, सगळे हाऊस करायचे तुझे. हं? आता तू नवरी हाये, तशी पण तुझं ती त्या बाळासोबत लग्न केलं तर त्यावेळेस कुठं हाऊस माऊस केली होती का? हा लहान वयातच लग्न केलं होतं आणि ते टिकलं नाही. पण आता आपल्याकडे पैसा पाणी हाय, सगळं हाय, मग काय झालं? आणि लोकांना काय बोलायचं ते बोलू दे की. काय लोकांचं चांगलं जरी असलं वाईट जरी असलं ते लोक नावच ठेवत असतात. ते लोकांचा नाही विचार करायचा, तुझा स्वतःचा विचार कर. हं? सासऱ्याचा फोन आहे रश्मी, तुझ्या सासऱ्याचा. हा हॅलो, हा युवाई बोला की, युवाई बोला.
हा नमस्कार येईन बाई, काय चाललंय मग? नाही म्हणलं कसं आहे, रश्मीच्या मोबाईलवर फोन काय लागाना गेला ना आमच्या सोनबाईच्या मोबाईलवर, त्यासाठी म्हणलं आता इनबाईलाच फोन लावा म्हणून सण त्यासाठी केला होता. अं, कुठे गेला आमच्या सोनबाई?
हाय की तुमची सुनबाई, हाय, जेवण चाललंय हो, आमचं जेवण चाललंय. बोला की, का हो, बोला.
असं असं जेवण चाललंय का? अं, बरं बरं ठीक आहे, जेवा जेवा, मग करतो नंतर फोन मी. जेवा जेवा, निवांत जेवा.
हो नाही बोला की बोला, काय महत्वाचं काम होतं का? बोला की, का रश्मीकडे देऊ?
अं, नाही नाही येईन बाय, तसं तर तुमच्याकडेच काम होतं बरं का माझं. अं, मी काय म्हणत होतो, म्हणलं सुनबाई आमची राग राग गेली, आता सुनबाईने तुम्हाला सगळं सांगितलंच असेल की शालाने तिची जरा थोडं भांडणं झाली, आमची मंडळी पण जरा थोडी काहीतरी बोलली सुनबाईला, मग सुनबाई राग राग इकडं आल्या निघून सनी. आता आता तेच म्हणलं मी आज दुपारी निघतोय म्हणलं, सुनबाईला पण घेऊन येतो म्हणलं, आणि होतं जरा महत्वाचं काम, त्याबद्दलच तुम्हाला जरा बोलायचं होतं.
अहो नाही नाही हो का, मला सांगितलं की आता रश्मी, मी तिला सांगितलं, अं, रडत होती रश्मी, तिला सांग सांग म्हटलं तर सांगितलं नाही माझी पोरगी. हो का युवाई, तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं का नाही, मी आता स्पष्टच बोलते बघा, मला सगळं सांगितलंय माझ्या रश्मीने. पण अं, हो का मी तरी आता माझ्या पुरीचा काय मा संसार उद्ध्वस्त करणार आहे का सांगा बरं? मला असं वाटतं का माझी पुरीने हिथं राहावं आईबापाच्या हिथं, तिचा संसार उद्ध्वस्त हो हो असं वाटतं का सांगा? का तुम्हाला वाटतंय तुमच्या लेकाचा संसार उद्ध्वस्त व्हावं? नाही वाटत म्हणून तर तुम्ही फोन केलाय ना. हा?
पण अं, हे बघा, मला काय म्हणायचं बाई, अं, मी का नाही हो का आता माझ्या रश्मीला काय लावत नाहीये. आणि जर तुम्हाला तुमच्या सुनबाईला न्यायचं असेल आणि माझ्या अं, पुरीला जर तिथं चांगला संसार किंवा ती आनंदी राहावी असं वाटत असेल तर मी आमच्या गावातल्या दोन तीन बाया आणि दोन तीन माणसं तिथं घेऊन येणार आहे. आणि जे काय असेल ते असेल ते त्यांच्या माणसासमोर सगळं तुम्ही लिहून द्या, नाहीतर काहीतरी सगळं बोली तरी करा बघा. माझी रश्मीने आतापर्यंत लय सोसलंय. हां, अहो उठली की सुटली तुमची पोरगी माझ्या पोरीच्या थोबाडीत लावती काय, तुमची बायको काय हानती मारती, असं कुठं असतंय वे? हां, अहो किती आम्ही चांगली समजूतदार माणसं आहे. ह्याच्या जागेवर जर तुम्हाला दुसरी माणसं भेटली असती का नाही, हां, तर अक्षरशः तुम्हाला पोलीस केस केली असती, माहिती आहे ना तुम्हाला येवाई सगळं. हां, तरी आम्ही काय बोलतो का सांगा बरं?
अं, नाही नाही इन बाई, मी म्हणतो ना, मी म्हणतो की तुमच्यासारखे माणसं आहे का नाही भाग्यवानच आम्ही आमचं भाग्य समजतो की तुमच्यासारखी चांगली माणसं भेटली आणि सून त्यातमध्ये अजून आम्हाला भारी भेटली. पण काय करणार, आमच्या घरच्यांना कोण सांगणार सांगा बरं. हा आता मला सांगा, माझ्या बायकोला मी एवढं इवाय जवाय आम्हाला नातवंड झालं तरी त्या माझ्या बायकोला आता किती हाणायचं सांगा ना, मारून टाकायचं का सांगा बरं. आता तुम्ही तुम्ही सगळं बघताय का नाही, माझ्या पुरीला, माझ्या बायकोला, माझ्या मेहुण्याला मी जेलमध्ये त्यांची कंप्लेंट केली होती त्यांच्याविषयी. सांगा बरं इनबाई काय करायचं. हा हे बघा इनबाई, मी चांगला आहे, मी शब्द देतो तुम्हाला, सुनबाईला इथनं पुढं त्रास होणार नाही हा याची खात्री देतो. आणि आज दुपारी येतो मी सुनबाईला न्यायला, आणि तुम्हाला सांगितलं ना की जरा काम पण आहे महत्वाचं म्हणून.
हो नाही नाही इवाई, नाही नाही तुम्ही काय येऊ नका. अं, नाही तुमचं काय काम असेल महत्त्वाचं तर तुम्ही या, मी काय अडवत नाही, किंवा या तुम्ही, न- यायचं असेल तर या, तसं काय नाही आहे. पण अं, हो का मस्त तुम्ही असं शब्द देता ही करताय, पण कसं आहे तुम्ही काय दिवसभर घरात नसताय. हां, तुमची बायको तुमची पोरगी असती, माझ्या पोरीचं नाही का हाल हाल करतात ते. अहो त्यांच्याविषयी जर पोलीस कंप्लेंट केली, सुनाला छायताय म्हणल्यानंतर हां किती दानाला जाईल का नाही. पण माझ्या सं माझ्या पोरीचा संसार मला अं, हाताने उद्ध्वस्त नाही ना करायचा, म्हणून तिला सांगत असती, चांगल्या गोष्टी सांगत असते, घे बाय समजून, घे बाय समजून. पण कवर समजून घ्यायचं सांगा ना तुम्ही पण. हां, समजून घेण्याची पण काही अं, सहनशक्ती असते का नाही सांगा बरं. कवर घ्यायचं समजून माझ्या लेकरांनी. त्याच्यामुळं का नाही मी सांगते ना तुम्हाला, जे काय असेल ती एक निर्णय होईल बघा. काय निर्णय घ्यायचा ते तुमची तुम्ही बघा. आमच्या गावातले दोन चार माणसं दोन चार बाया येतील आणि ती जी बोलतील ती बघा. माझ्या रश्मीच्या अं, भल्यासाठी सांगते मी, कारण लई सहन केलं माझ्या लेकराने आतापर्यंत. त्यामुळं इवाई तुम्ही मला माफ करा बघा, तुमचं काय ऐकू शकत नाही आता आम्ही.
अं, नाही नाही बरोबर आहे तुमचं इनबाई, बरोबर आहे. अं, बरं ठीक आहे इनबाई, अं, बघू आता आल्यावरच बोलू, हाय महत्वाचं काम पण, आणि बोलू समोरासमोरच. अं, आज दुपारपर्यंत एक दोन तासापर्यंत येतो मी तुमच्या इकडं. अं, सुनबाईला पाठवायचं न पाठवायचं बघू, तुमचं तर इच्छा आहे ना की तुमच्या गावातल्या माणसाला घेऊनच यायचंय, मगच काय निर्णय होईल, काय हरकत नाही, जसं तुमची इच्छा तसं तुम्ही करू शकताय, माझं काही सुद्धा काय सुद्धा म्हणणं नाही. हा पण अं, ठीक आहे, मी येतो तर खरं, बघू आपण आल्यावर बोलू मग. हा ठेवू का मग?
हो हो चालेल चालेल इवाई, ठेवा ठेवा, हो ठेवा. तुझा सासरा म्हणत होता रश्मी मी येतोय सुनबाईला न्यायला. मी म्हणलं आम्ही नाही म्हणलं, लय सहन केलं माझ्या पोरीने, म्हणलं नाही म्हणलं मी पाठवतच नाही म्हणलं. येतोय सासरा दुपारपर्यंत, आता नाहीतरी कसं म्हणावा, येऊ दे सासरा येतोय तर सासरा मग हाय देव माणूस. पण रश्मी तू जायचं नाहीये, अजिबात जायचं नाही बघ लगेच.
अगं आई, बाबा न्यायला येणार आहे तर मी कसं काय म्हणू की मी नाही येत तुमच्यासोबत? बिचारे एवढं मला न्यायला येणार आहे सुनबाईला म्हणून आणि मी म्हणायचं काय मग? रश्मी, तुला काय म्हणायची गरज नाही. तुझ्या सासऱ्याला काय दिसत नाहीये का? हा, एवढी बायको, एवढी ती पोरगी म्हणणारी छळत्यात, ही करत्यात. मग तुझा सासरा तुला काय दुखवला नाही मला माहित आहे, पण काय लगेच लावायचं का तिकडे? तुझा सासरा घेऊन जाईल हा, आणि परत ते हाय ते मागचे दिवस परत पुढं आणायचे का? हं? येऊ दे, तर सासऱ्याला येतोय ना, येऊ दे, सगळं सांगा समोरासमोर काय सांगायचं ते. मला तर असं वाटतंय बघ आई की माझ्या सासूनी आणि माझ्या नंदनीच बाबांना काहीतरी म्हणले असतील. तुला बाबा म्हणत होते ना काहीतरी महत्त्वाचं काम आहे म्हणून सनी, त्यांचं काय महत्त्वाचं काम आहे गं आई? का शालिनीविषयी काहीतरी आहे? कारण ती सावकारचं पोरगं नाही का ते संजय म्हणणार, शालिनीने लग्न केलंय म्हणल्यावर काय त्यांच्याविषयी काय असेल तर ग, आणि मला पण न्यायला यायचं असेल वगैरे असं काहीतरी. बघ रश्मी, तुझी सासू असो किंवा ननंद असो, कुणी काय का म्हणा ना, त्यांना असं वाटतंय ना आम्ही लय हुशार आहे, पण माझं नाव शांताबाई म्हणावं. हं? तुझा संसार आता चांगला आहे अक्षरशः ना, स्वतंत्रच तुला करते सगळ्या गोष्टीतून. नको ती सासूची किटकिट, न- नको तुझ्या नंदाची. आणि महत्वाचं काय काम असेल, शालिनीविषयीच असेल काहीतरी असं बापडीचं ते शालिनीचं तिकडं हं, मुर्दा बसू देईन सगळ्याचंच काय घेणं देणं नाही आता, कोणाचा विचार करायची काय गरज नाही. मग मी त्या सावकाराला सुद्धा बोलली होती, अहो जाऊ द्या, रश्मीची नणंद हाय, चांगली हाय पोरगी असं म्हणलं, पण आता इथनं पुढे आहे ना कुणाचा तुला विचार करायची काय गरज नाही. हं? दोन चार माणसाला इथून घेऊन जाते आणि म्हणते माझ्या पोरीचा आहे ना जे काय असेल ते तिच्यावर अन्याय होत आहे, अं, अन्याय होतोय म्हणते, तिला आहे ना अन्याय आता बाद झाला नाही सहन करत, जे काय असेल ते योग्य निर्णय द्या माझ्या पोरीचा आणि योग्य संसार सुरळीत होऊ द्या, असं मी सगळं अं, सगळ्यांना हे करते मी. अगं आई, मला काय वाटतंय माहिती आहे का, जे काय माझं जे काय तू म्हणते ना निर्णय तुला योग्य घ्यायचा आहे, आपल्या गावातल्या बायकांना आणि माणसांना कशाला सांगायचे? आधीच तर तू माहिती आहे ना कसले आहेत आपले सगळे गावातले लोक ग, परत त्यांना कळल की बघा एवढी एक पोरगी झाली तरी पण रश्मीचा संसार सुरळीत नाहीये, उगाच अं, भावकीला हसू नको ग. म्हणून म्हणते आई आपले आपणच जाऊ, आणि जे काय तुला बोलायचं ते बोल ना. हा रश्मी, कर जेवण, जेवण कर, काय निर्णय घ्यायचा काय नाही ते मी माझी मी बघते. हं? बघते ती शालिनीला इसी करते ना, सुधारली सुधारली वाटली पण कसली सुधारते तवा काय आता ह्या संजयचा पण दिवा लावते काय माहीत, ह्याच्यासोबत कसा संसार करते का तिसरा नवरा करते काय माहीत, आता बघू काय असेल ते असेल, आपल्याला काय माहीत. हं? कर जेवण, येतोय तुझा सासरा दुपारपर्यंत तर येऊ दे. बाबा काय झालं, फोन केला होता ना शांताबाईला? हम्म, सुनबाईला नाही आले तू म्हणल्यानंतर तुम्हाला नको म्हणले वाटतं.
काय नाही, तसं काय नाही बोलली, जातोय मी दुपारपर्यंत जातो असं बोललोय मी. आता काय बघू, ते रश्मीला आणायचं ना आणायचं आणतो ना, येतो रश्मीला घेऊन सनी. रश्मी काय माझ्या शब्दाच्या बाहेर आहे तेव्हा. अं, ठीक आहे, आता तुझी इच्छा, तुझी तुमच्या सगळ्यांची इच्छाच आहे ना तुझं थाटामाटात लग्न करून सनी तुझं जे संजयसोबत लग्न केलंय का नाही, आता त्या पाहुण्याच्या दारात अं, तुम्हाला अक्षरशः मला नाकराकडं नाकराकडं लावायचं आहे ना, तुम्हाला हातापाय जोडवायचं आहे ना, तर आता तुमची इच्छा तर पूर्ण करावंच लागेल. काय करायचं आता? आता तुम्हाला काय बापाची कदर नाही ना तुला सुद्धा. तुला असं वाटतं की बाप फक्त पोरावरच प्रेम करतोय आणि माझ्यावर करतच नाही. आता सिद्ध करायचंय ना, हं? माझी परीक्षाच घ्यायची ना तुमच्या मायलिकरील मायलिकीला.
हे बघा बाबा, मी काय तुम्हाला म्हणले नाही की तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर लय प्रेम करता, जेवढं सुरेशवर करता रश्मीवर करता तेवढं. पण आता आईच म्हणते माझं थाटामाटात लग्न करायचं. आईला मी सांगते नको नको, पण आई ऐकत नाही. मी तरी काय करू बाबा? मी मी म्हणते ना की राहू दे बाबा, तुम्ही तुम्ही नका जाऊ त्या संजयच्या आईबापाच्या घरी, उगाच त्यांना म्हणजे तुमचा अपमान बिपमान करतील म्हणून म्हणते नका जाऊ बाबा तुम्ही.
नाही नाही शालिनी, जाऊ दे आता. आता तुझ्या आईची इच्छा आहे नाही तर पूर्ण करतो ना मी. हं? तिला आता नवऱ्याची इज्जत घालवायची असेल किंवा नवऱ्याला काही तोंडावर पाडायचं असेल ना, म्हणून तर अशी बोलली ना ती. हं? आता मी तर त्यांना कधी भेटलो नाही आणि काय नाही. आता तुला सुद्धा मी सांगितलं होतं, माझा सुद्धा विरोध होता लग्नाला, पण आता काय करायचं? तुझा मला असं मला सांग बरं, कुठल्या बापाला नाही वाटत लेकीचा संसार चांगला हो? हा, त्याला काय ते बाळू पाहुणे पण चांगला होता, त्यासोबत सुद्धा संसार तू सुखाने केला असता ना तर सुखाने संसार झाला असता. पण आता काय करायचं, तुमच्या मायलेकीला आणि तू तुझ्या त्या सका मामाला कोण सांगणार आहे? हं? ठीक आहे, ये तुम्ही संध्याकाळपर्यंत वापस. सांग तुझ्या आईला, हा तुझी इच्छा पूर्ण होणार म्हणाव, नको टेन्शन घेऊ. आणि सुनाला छाळायचं जरा बंद कर म्हणाव. आणि तुला सुद्धा सांगतो शालिनी बाळा, मी काय माहिती आहे का, संसारात लक्ष दे जरा. हं? कोण कोणाचं नसतं का. तू आता म्हणते का नाही आई आई, आता ठीक आहे ना, आई बाप आहे तोपर्यंत ठीक आहे. नंतर तुझा त्या रश्मीला सुरेशला जर नाही चांगली बोलली तर तुला परत आम्ही गेल्यानंतर आहे का दारात थारा, सांग बरं. हा नाही, तुझा इस्सा आहे ना ग, तुझा कोण नाही म्हणतंय, तुला इस्सा आहेच की. पण शेवटी कसं आहे, हा आ बहिणीनी भावानी आता भावाच्या दारात यायचं म्हटलं कसं आनंदाने यायला पाहिजे का नाही? हा
ओ बाबा, भावानी पण बहिणीची कदर करायला पाहिजे ना. सारखं बायको बायको नाही करायला पाहिजे. बायकोची माहेरची माणसं त्याला लय गोड वाटायला लागल्या ते. परत अजून बायको बायकोच लय पुरगी पुरगीच लय सगळं दिसतंय या. त्याला बहीण बाळा दिसतात का सांगा बरं? म्हणून मी असं वागते बाबा. पहिलं सुरेशला सांगा तुम्ही आणि रश्मीला पण सांगा की माझ्यासोबत चांगलं वाग म्हणून सनी, नाहीतर मी कशाला त्यांच्यासोबत असं वाईट वागू. आणि तसं पण मी वाईट नाही वागली, जे काय बोलले ते फक्त खरं बोलले.
बरोबर ठीक आहे, जाऊ दे. हं? अं, येतो मी संध्याकाळपर्यंत वापस.
अहो बाबा, ते शर्ट बदलून जावा ना, ते शर्ट घालून जाताय सारखं. आता तिकडे चाललत ना तुम्ही सुनाला आणायला, ही शांताबाई काय म्हणाल ती? हा तुला माहीत ते तुम्हाला माहीत आहे ना शांताबाई कशी आहे ती. जावा तुम्ही, चांगला शर्ट ती कुर्ता आहे ना का कुर्ता, ती ती कुर्ता घालून जावा. हं?
काय म्हणणार आहे तवा? हा रानामाळातली माणसं काय कोण नाव ठेवतंय तवा? राहू दे, काय होतंय त्याला.
बाबा तुम्ही ना सुनाला आणायला किंवा शांताबाईच्या घरी नाही चालत. माझं जिथं लग्न झालंय ना माझ्या सासू सासऱ्याला भेटायला चालत, हे विसरू नकास. त्यामुळं म्हणते मी शांताबाईच्या इकडे चाललं असतं तर मी नसते म्हणले, पण तुम्ही तिकडे चाललत ना म्हणून बोलली संजयच्या आईबापाला भेटायला चालत तुम्ही. बदला चला.
बरं बरं ठीक आहे.